बेकायदेशीर ड्रोन मिरज शहर पोलिसांनी केली कारवाई मिरज येथील वनलेस मिशन हॉस्पिटल उद्घाटन कार्यक्रमावेळी आरोपी प्रकाश पांडुरंग पाटील वय वर्षे एकोणतीस व्यवसाय फोटोग्राफर राहणार कोटेकुनंद तालुका तासगाव जिल्हा सांगली आणि माननीय जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा अधिकारी सांगली यांनी सांगली सीमा सीमाहद्दीमध्ये दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस ते तीन सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत ड्रोन किंवा मानवरहित हवाई यंत्र उडवण्यास मनाई आदेश जारी केला असताना सदर आदेशाचा भंग करून आज दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी हो सकाळी साडे अकरा रोजी वाजण्याच्या सुमारेस वनलेस मिशन हॉस्पिटल मिरज येते सार्वजनिक ठिकाणी त्यांच्या ताब्यातील ड्रोन बेकायदा बिगर परवाना हवेत उडवत असताना बंदोबस्तातील मिरज शहर पोलीस स्टेशनकडील पोलिसांना मिळून आला सदर इस्मास व त्या ताब्यातील पन्नास हजार रुपये किमतीचा एक डी जे आय कंपनीचा ए आय आर तीन मॉडेलचा ड्रोन कॅमेरा पोलिसांनी जप्त केला असून बेकायदेशीर ड्रोन उडवणाऱ्या प्रकाश पाटील यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल नोंद असून नो गुन्हा नोंद केला असून मिरज शहर पोलीस ठाण्यातील गोपनीय विभागाचे पोलीस अंमलदार दत्तात्रेय रामचंद्र फडतरे यांनी फिर्याद दिली आहे सदरची कारवाई मिरज शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक श्री किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीलम जाधव पोलीस हवालदार जाकीर काजी पोलीस शिपाई दत्तात्रय फडतरे यांनी केली आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विनायक आयवळे हे करत आहेत